हा सिद्धिविनायक आम्हाला आमच्या कुटुंबांना एवढं साथ आहे त्याची की आम्हाला कुठले पण संकट आले ना तरी हे होतं. मी म्हणजे काय सांगू शकत नाही ह्याविषयी.
जय गणेश.
जय गणेश.
बाप्पा मोरया. आज अंगारकी आहे आणि आज आपण आलो आहे सहाशे पन्नास वर्ष जुनं मुंबईतील भुलेश्वरचा महागणपती. सहाशे पन्नास वर्षापूर्वीचा जुना गणपती आहे, शेषनागावर स्वयंभू गणपती आहे. तर हा भुलेश्वरचा महागणपती, त्याचा इतिहास, त्याची आख्यायिका आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. मुंबईत अजून एक पुरातन असे सिद्धिविनायक मंदिर आहे, जे मुंबापुरीतील गजबजलेल्या ठिकाणी मुंबादेवी येथील भुलेश्वर मंदिराशेजारी हे सिद्धिविनायक मंदिर आहे, जे भुलेश्वरचा महागणपती म्हणून प्रसिद्ध आहे. बाजूला रणछोडजी म्हणून मंदिर आहे भुलेश्वर, आणि इथे समोर भुलेश्वरचा महागणपती महादेवाचं मंदिर आहे. वीज गेलेली आहे, सध्या वीज गेलेली आहे. ओम नमः शिवाय. आता भुलेश्वरचा महागणपतीच्या देवळात दर्शनाला आपण आलेलो आहे, तिकडनं दर्शन घेऊन. आणि आज अंगारकी आहे आणि आज आपण अंगारकी निमित्त आज ह्या दर्शन घ्यायला आलेलो आहे. आज सिद्धिविनायकला जाऊ तर सिद्धिविनायकला आपल्याला गर्दी भरपूर गर्दी असते. आज इथे तशी गर्दी कमी आहे आणि आपल्याला दर्शनही सुलभ होते आहे. तर मुंबईमधलं, मुंबापुरीमधलं, मुंबादेवीमधलं हा एक गण गणप गणेशाचं मंदिर आहे, श्री सिद्धिविनायक प्रसन्न. लाईट गेल्यामुळे थोडा इथला विधी व्हायचा बाकी आहे, नंतर चालू आहे.
वामनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, शंकरचरणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, सिद्धाय नमः, सिंहाय जनार्दन उपेन्द्राय नमः, हरे नमः, कृष्ण भगवान पाणी घ्या.
आमेश्वर महादेव मंदिर.
जुन्या पद्धतीत दरवाजाचे नक्षीकाम बघा, अतिशय आकर्षक अशा नक्षीकाम केलेले आहेत. पुरातन असं मंदिर आहे रामेश्वर मंदिर. पाहू शकाल. पाठीवर लिहिले आहे, माझ्या आई कैलासवासी श्री राधाबाई नारायण भोजने यांच्या स्मरणार्थ कुलदैवत श्री रामेश्वर चरणी अर्पण, मंगळवार दिनांक एक नऊ एकोणीसशे त्रेपन्न, कोकणस्थ नामदेव शिंपी. एक नऊ एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांच्या आईच्या स्मरणार्थ हे रामेश्वर त्यांचं कुलदैवत रामेश्वराची इथे स्थापना केली भोजने. तशीच इथे आहे माझे वडील कैलासवासी श्री नारायण कृष्णाजी भोजने यांच्या स्मरणार्थ कुलदैवत श्री माझे चरणी अर्पण, तारीख एक नऊ एकोणीसशे त्रेपन्न, कोकणस्थ. बघा, दोन पाट्या आहेत, वडील आणि आई. त्या वडिलांच्या स्मरणार्थ भोजने कुटुंबांनी आपले कुलदेवताचं श्री रामेश्वराचं हे मंदिर बांधलेलं आहे.
नमस्कार, मी शैलेंद्र दत्ताराम सावंत.
मी विजय चिलेकर.
हां, मी मंदिरात सिद्धिविनायक मंदिराचा विश्वस्त आहे आणि आमचे मंदिर साधारणतः साडेसहाशे साडेपाचशे पुरातनकालीन मंदिर आहे. मंदिराची मूर्ती आहे ही साडेतीन फूट खाली आहे आणि स्वयंभू आहे. प्लस मूर्ती प्राचीन काळी असून या मंदिरात नवसाला जागृत, अडदी अडचणी, परत दैविक शक्ती ज्या काही अडचणी असतील तरी पण पूर्ण होतात. आणि या मंदिरात उंदीरमामाची दगडी पाषाणाची मूर्ती आहे, ती बी स्वयंभू आहे. आणि साईबाबाची ही मूर्ती आहे आपल्या मंदिराची. मंदिराच्या धार्मिक उत्सवामध्ये अंगारकी चतुर्थी, संकष्टी चतुर्थी, विनायकी आणि दर मंगळवारी भाविकांची गर्दी असते.
तसंच धार्मिक, शैक्षणिक आणि आर्थिक कार्यात आपल्या मंदिराकडून सहकार्य केलं जाते. तर त्याचप्रमाणे आपल्या मंदिराची एकोणीसशे बावन्न सालची ट्रस्टची स्थापना आहे. मंदिराचे विश्वस्त, सहकारी, कार्यकर्ते हे आवर्जून कार्यक्रमात मदतीला हात धुवून असतात. हे आमचे पाषाण आहे, हे मुळात स- स्वयंभू आहे. पण आम्ही जेव्हा आमचे पाचवी सहाशे म्हणजे पा साडेसहापूर्वीचं पाषाण आहे.
सात साडेसहाशे वर्षापूर्वी.
पण आमची पिढी जेव्हा घराचं काम करत होती पूर्वीची, तेव्हा ते आमचं पाषाण आम्हाला हे भेटलं स्वयंभू. मग त्या जागेवर आम्ही मंदिर बांधलं. त्या मंदिराच्या पाठीमागे आमचं घर आहे. आणि व तसंच वडिलोपार्जित आमच्या पिढ्याने पिढी हे मंदिर आम्ही सावंत कुटुंब सांभाळतो. आणि हा मूर्तीचं तत्त्व म्हणजे सिद्धिविनायक महागणपतीचं की ज्या म दाम्पत्यात बाळ होण्यात अशक्य प्रॉब्लेम असतात, तिथे हे नवस पूर्ण होतं या मूर्तीकडं. आणि लव विनायकी चतुर्थी हा नवस बोलला जातो. जास्तीत जास्त विनायकी चतुर्थीला हा नवस बोलला जातो आणि विनायकी चतुर्थीला जो नवस बोलेल सिद्धिविनायक महागणपतीला.
नमस्कार, मी विजय चिलेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मुंबईचा सरचिटणीस आहे आणि मी गेली तीन वर्ष या मंदिरात येतो आहे. जे मंदिराचे विश्वस्त आहेत शैलेंद्र सावंत यांच्याशी आमची मैत्री झाल्यापासून मी या मंदिरात जवळजवळ तीन वर्ष येतो आहे आणि या मंदिरात आल्यापासून म्हणजे खूप शांत, म्हणजे मंदिरात आल्यावर मनाला शांती मिळते. आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या आपण बाप्पाच्या चरणी सांगतो त्यावेळेला त्या बाप्पाकडून आपल्या पूर्ण होतात. हा माझा स्वतःचा वैयक्तिक अनुभव आहे. त्यामुळे मी सर्वांना असं हे करीन सर्व यांना की आपणही या या भुलेश्वरमध्ये भुलेश्वरमध्ये आपल्या सिद्धिविनायक महागणपतीचं मंदिर आहे, आवर्जून येऊन या मंदिराचं दर्शन घ्या. आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील, आपल्या काही समस्या असतील ते बाप्पाच्या चरणी अर्पण करा, आपल्या नक्कीच पूर्ण होतील.
नमस्कार, माझं नाव नंदा सावंत. मी इथे सेवा करते गणपतीच्या मंदिरामध्ये, सिद्धिविनायकच्या. जवळजवळ आमचे आजोबांपासून आमची सेवा चालूच आहे इथे, पण आता आम्ही स्वतः करतो इथे सेवा, साफसफाई वगैरे, सकाळची देखरेख वगैरे, आणि संध्याकाळी मग आमची आई करते देखरेख. आणि इथे करून आम्हाला इतका आनंद येतो ना की सांगू शकत नाही. हा सिद्धिविनायक आम्हाला आमच्या कुटुंबांना एवढं साथ आहे त्याची की आम्हाला कुठले पण संकट आले ना तरी हे होतं. मी म्हणजे काय सांगू शकत नाही ह्या विषयी.
जय गणेश.
जय गणेश.
भाऊक झालाय तुम्हाला हा अनुभव आलेला वगैरे. ठीक आहे,
माझं नाव सुरेश सखाराम लाड, भांडूपवरून मी येतो. नेहमी संकष्टी चतुर्थीला इथेच येतो. जवळजवळ दहा वर्ष झाली मी कंटिन्यू या मंदिरात उपस्थित असतो. मा ते ganpati बाप्पाकडे कधी काही वर्षभरात कधी मग काही काम असेल, अडचण असेल तर मग मी काही बोललो तर माझं काम पूर्ण होतं. अशी या महिमा आहे या गणपतीची. म्हणून आम्ही दरवर्षीप्रमाणे दरवर्षी या कुठचेही कार्यक्रम असला तर आम्ही उपस्थित असतो. हां.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मम देवे सर्वे कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. आज या ठिकाणी जे आपण भुलेश्वर मंदिर पाहत आहे ते पुरातन काळापासून इथे आहे आणि सेवेकरू म्हणून बरेचसे आम्ही बऱ्याच वर्षापासून म्हणजे आता जवळजवळ सात आठ वर्ष झाली इथे सेवा करायला येतो आहे आणि ते सेवेच्या माध्यमातून आम्हाला फळही मिळालं आहे. इथे येणारे जेवढे भाविक आहेत त्या भाविकांना मनाची ज्या इच्छा आहेत, कोणाला मुलं नाही झालेली किंवा काही अपत्य वगैरे नसतं किंवा कोणाच्या ज्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करणारा सिद्धिविनायक म्हणून त्याचं नाव प्रसिद्ध झालं आहे. अशा देवस्थानाची ख्याती आहे. तर प्रत्येकाने या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा आणि आपल्या ज्या काय मनोकामना असतील त्या पूर्ण करणारा देवस्थान असून आपल्या मनातल्या इच्छा असेल त्या इथे सांगाव्यात, निश्चित आहे तुमच्या पूर्ण करेल.
धन्यवाद. तर श्री सिद्धिविनायक टेम्पल. मग आता लाईट आलेली आहे, आता आपण दर्शन घेऊया. नमस्कार आजी.
आहे ना.
आजी किती वर्ष आहेत तुम्ही?
ही पंच्याहत्तर वर्ष ही माझी आई आहे आणि ही नाही नाही आणि ही सर्व देखरेख करते इकडे, जास्त करून हीच असते देवळामध्ये.
अच्छा अच्छा. सिद्धिविनायक प्रसन्न. तर हे बघा आता लाईट आलेली आहे, पूजा चालू आहे, दर्शन घेऊया. सिंदूरवर्णी, मस्तकावर नागाचा फणा आणि तेजस्वी नेत्र असलेली ही श्री गणेशाची सुबक मूर्ती. ही ही मूर्ती पाहून मन प्रसन्न होते.
जुनी दगडी काम आणि चांदीचं असं हे दगड आहे, त्याच्यावरती पहा देवी देवतांचे चित्र असलेले शंकर पार्वती गणेश, शीतला देवीचं दर्शन घेतलं. शीतला देवी. मुंबईसारख्या गजबजलेल्या ठिकाणी भुलेश्वरचा महागणपतीचं दर्शन शांत आणि रम्य, आणि ते पण अंगारकीच्या दिवशी मला लाभलं. खरं मन प्रसन्न झालं, एकदम आनंदी झालं मन, आणि दर्शन एक घेऊन एक उत्साह आनंद असा झालेला आहे. तर तुम्ही या गणपतीचं दर्शन घ्यायला जरूर या. तुमच्या मनोकामना असेल त्या पूर्ण करेल हा गणपती महागणपती. तर अवश्य भेट द्या. Jara hatke हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.
Ganpati Bappa.